ओम साईराम. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शिदूर यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जात आहोत श्री साई चरित्र पारायण सोहळा दोन हजार पंचवीस. आपण पारायणला बसलो आहे. तर आपण चाललेलो आहे बाबांच्या पवित्र नगरीमध्ये. तर श्री साईबाबा संस्थान विश्वस्त शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ व नाट्य रसिक मंच शिर्डी आयोजित श्री साई चरित्र पारायण सोहळा दोन हजार पंचवीस, वर्ष आहे एकतीसावे. तर दिनांक आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसशे दोन ऑगस्टपर्यंत पारायण सोहळा आहे. तर आपण बसलेलो आहे पारायणला. तर बाबांच्या पवित्र नगरीत दर्शन घेतलं बाबांचं मस्त आणि निघालेलो आहे आपण पारायणला. तर चला जाऊया पारायणकडे. ओम साईराम. तर आजचा ब्लॉग नक्की बघा. ओम साई ओम साईराम. तर श्री साई चरित्र पारायण सोहळा आजपासून सुरू झालेला आहे. तर साईबाबांच्या समाधी मंदिरातून फोटो, पवित्र ग्रंथ, कलश यांची सहवाद्य मिरवणूक निघाली. या प्रसंगी सर्व पारायणात सहभागी झाले.
आणि अध्याय क्रमांक एक ते आठ चे वाचन झाले. ओम साईराम.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.